या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे नारळाचे जे वरच्या फांद्या असतात त्या त्रिकोणी आकाराच्या किंवा व्ही आकाराच्या होताना आपल्याला दिसतात आणि हे जेव्हा फांदी लहान असते त्यावेळेसच त्यावर किडीचा प्रादुर्भाव झालेला असतो. त्यामुळं जेव्हा फांदी मोठी होते त्यावेळेस ते त्रिकोणी होते. यासोबतच दुसरं जे लक्षण आहे ते आपल्याला खोडावर पाहताना दिसेल की खोडावर छिद्र केलेले असतात, सोबतच भुस्सा आपल्या झाडातनं बाहेर येताना दिसतो. अशा प्रकारचा छिद्र आणि भुस्सा होताना आपल्या झाडामध्ये दिसतो. त्या जेव्हा तुम्ही हे पाहाल तर याचं नुकसान नारळाला खूप मोठ्या प्रमाणात होताना दिसतं. नवीन जे फांद्या येतात त्या फांद्या त्रिकोणी आकाराच्या होतात आणि खोडावर मोठमोठे छिद्र आणि भुसा येताना दिसतो. तर हे जे लक्षण आहे हे या चित्रामध्ये दिसत असलेल्या गेंड्या भुंग्याचे असून हा जो भुंगा आहे हा फार धोकादायक असतो. दिसण्यास काळा असतो आणि याच्या तोंडाला शिंग असतं, म्हणून याला गेंडा भुंगा असं म्हणतात. तर याचं वेळेवर नियंत्रण करणं आवश्यक आहे. याच्या नियंत्रणासाठी आपल्या बागेची स्वच्छता ठेवणं आवश्यक आहे आणि जर भुसा दिसत असेल तर त्या ठिकाणी हुकाच्या साह्यानं आपल्याला भुंगा बाहेर काढता येतो. सोबतच जे काही वरच्या तीन फांद्या आहेत त्या फांद्यामध्ये आपण नीम केक, वाळू यांचं मिश्रण करून जर पावसाळ्याच्या अगोदर आणि नंतर टाकलं याचासुद्धा फायदा शेतकरी बांधवांना होतो. सोबतच नॅप्थॅलिक ज्या बॉल्स असतात, नॅप्थॅलिकच्या गोळ्या असतात, त्या गोळ्या आपण 3 ते 4 या फांद्यामध्ये ठेवणं आवश्यक आहे. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंडी घालण्याची जी ठिकाणे आहेत, जसं की मोडलेलं झाड असेल, कुजलेला पालापाचोळा असेल, यावर आपल्याला वेळोवेळी फवारणी घेणं, कीटकनाशकाची फवारणी घेणं आवश्यक आहे. सोबतच मॅटारायझियम ॲनिसोपिली या बुरशीनाशकाची, या जैविक बुरशीची जर आपण फवारणी घेतली तर ही जैविक बुरशी या चित्रात दाखवल्याप्रमाणे या भुंग्याच्या अळीला पूर्णपणे रोगस्थ करून ती मारून टाकते. त्यामुळं एकात्मिक व्यवस्थापन पद्धतीचा अवलंब करणं यामध्ये फार फायद्याचं असून त्याप्रमाणे शेतकरी बांधवांनी जर नियोजन केलं तर या गेंड्या भुंग्याचं नियोजन आपल्याला नारळ पिकामध्ये करता येते. धन्यवाद.